शिवसेना पक्षानं जालना आणि घनसावंगी विधानसभेच्या जागेवर दावा केलाय. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वात आगामी काळात महायुतीचे सरकार स्थापन होईल, खोतकर यांनी व्यक्त केला विश्वास. जालना आणि घनसावंगी विधानसभा शिवसेनेचे बालेकिल्ले, खोतकर. आम्ही शिवसेनेने परतूर विधानसभेच्या जागेवर दावा केलेला नाही, कार्यकर्त्यांची भावना असेल, खोतकर. जिल्ह्यात 3 भाजपाचे मतदारसंघ आहेत, तिथं आम्ही दावा करण्याचं काही कारण नाही, खोतकर यांची प्रतिक्रिया. शिवसेना पक्षानं जालना आणि घनसावंगी विधानसभेच्या जागेवर दावा केलाय, अशी प्रतिक्रिया शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक 6 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात आगामी काळात महायुतीचे सरकार स्थापन होईल, असा विश्वास खोतकर यांनी बोलून दाखवलाय. शिवसेना जिल्हाप्रमुख मोहन अगरवाल यांनी परतूर विधानसभेच्या जागेवर दावा करत आपण परतूर विधानसभेतून उमेदवारी मिळण्याबाबत मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार असल्याचं अगरवाल म्हणाले होते. त्या विषयावर शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी प्रतिक्रिया देत आम्ही शिवसेनेनं परतूर विधानसभेच्या जागेवर दावा केलेला नसल्याचं म्हटलंय. कार्यकर्त्यांची भावना असेल, कार्यकर्त्यांची समजूत काढावी लागते, असं खोतकर म्हणाले. जालना आणि घनसावंगी विधानसभेचे शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत असं सांगत आमचा दावा जालना आणि घनसावंगी विधानसभेच्या जागेवर आहे, असं खोतकर म्हणाले. जिल्ह्यात 3 भाजपाचे आमदार संघ मतदारसंघ आहेत, तिथं आम्ही दावा करण्याचं काही कारण नसल्याचं देखील खोतकर यांनी म्हटलंय.
जिल्ह्यामध्ये शिवसेनेने कशा पद्धतीची निवडणूक जी आहे ती लढवण्याचं ठरवलं आहे आणि किती जागेची मागणी जी आहे ती शिवसेनेवर दावा केला शिवसेनेनं, कारण भाजपनं जालना विधानसभेवर दावा केलेला आहे.
हो, भाजपने मी ऐकलं आणि वाचलं वर्तमानपत्रामध्ये की जालन्याची विधानसभेची जागा मागितली. मग आम्ही त्यांना सांगितलं, हो ठीक आहे, तुम्हाला जालना हवं आहे तर आम्हाला भोकरदन आणि बदनापूर देऊन टाका, आम्ही जालना तुम्हाला सोडून द्यायला तयार आहे. त्यामुळं या दोन जागाची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि आमचा परंपरागत मतदारसंघ घनसावंगी आहेच, त्याही मतदारसंघाची मागणी आमची आमची आहेच. त्यामुळं जालना आणि घनसावंगी अशा दोन मतदारसंघाची मागणी आमच्याकडे आहे.
भाऊ, काय वाटतं यंदाच्या विधानसभेत जी आहे ती शिवसेना महायुती जी आहे ती सामोरं जाते, कशा पद्धतीचं यश जे आहे ते महायुतीला राज्यभरात मिळेल, किती आकडा जो आहे तो महायुती जी आहे ती पार पडेल असं तुम्हाला वाटते?
निश्चितपणे माननीय एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये सरकार स्थापन होईल अशा प्रकारची आम्हाला विश्वास पूर्णतः आणि ते सरकारसुद्धा पार पडेल. जालन्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर निश्चितपणे जालना मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, तोही आम्ही या ठिकाणी काढू. त्याबद्दल आमचा घनसावंगी आहे, तोही आम्ही या ठिकाणी काढू. परतूर मतदारसंघाच्या संदर्भात आम्ही दावा केलेला नाही. कार्यकर्त्याची भावना असेल, परंतु आम्ही दावा केलेला नाही. त्याबद्दल ज्यांचे ज्यांचे मतदारसंघ 3 भारतीय जनता पक्षाचे मतदारसंघ आहेत, तिथं आम्ही दावा करण्याचं काही कारण नाही. परंतु कार्यकर्ते असतात, कार्यकर्ते बोलतात, त्या माध्यमातून कार्यकर्त्याची समजूत करावं लागतं.
ठीक, ओके.
धन्यवाद.